नमस्कार. दांडगट. मी जन्मलो तेव्हा साडेआठ पाऊंडांचा होतो. आत्ताच्या माझ्या शरीरयष्टीवर जाऊ नका. साधारण दोन एक वर्षापर्यंत मी गबदूल होतो म्हणे. चालायला लागलो तर पडेन की काय असं वाटायचं. त्यामुळे आजोबा मला म्हणायचे दांडगोबा. बस, दांडगट असण्याचा आणि माझा जर काही संबंध असेलच तर तो असा ऐकीव माहितीवर आधारित आणि वय वर्ष दोनला संपला. मात्र खरीखुरी दांडगाई आयुष्यात केलीच नाही. डी एन एच नाहीत त्यातले. त्यातून जन्माने आणि संस्काराने पडलो जोशी. मध्यमवर्गीय मराठी माणसाची प्रातिनिधिक कविता म्हणजे मी ताक प्यायलं, मी ताक पितो आणि मी ताक पिईन. संपला आमचा निर्धार. शिरीष कर्णिकरांनी खूप छान लिहिलंय. मध्यमवर्गीय माणसाचं चारित्र्य म्हणजे काय, तर मनात खूप इच्छा असूनही आणि संधी मिळालीच नाही म्हणून, किंवा चुकून संधी मिळालीच तरी त्याचा उपयोग करण्याचं धैर्य नाही म्हणून नकळतपणे जे अखंड टिकून राहतं ते आपलं चारित्र्य. तसंच दांडगटपणा करण्याचं खूपदा मनात डोकावतं आणि मग तिथल्या तिथेच शमून जातं, अशी आपली दांडगाई. अर्थात दांडगट नसणं म्हणजे काही थेट नेभळट असणं नव्हे. माझा एक चुलत भाऊ लहानपणी खूप दांडगट होता. देव्हाऱ्यातले देवही त्याच्या दांडगाईतून सुटले नाहीत. त्यात जो एक उंच उभा मारुती होता त्याला तो बाहुलीगत खेळणं म्हणून घेऊन धावायचा. याला म्हणायचं दांडगट. रंगीला सिनेमात नाही का आमिर खानच्या दांडगट असण्याला उर्मिला मातोंडकर भुलते बहुधा. मी पण कॉलेजात असताना शर्टाची वरची दोन बटणं उघडी ठेवून बघितली होती एक आठवडाभर. मग आई म्हणाली की न्यूमोनिया होईल. मग म्हटलं जाऊ दे. दांडगटच असावा माणसाने असं मी अजिबात समर्थन करीत नाहीये, पण थोडीशी तरी जिथे आवश्यक असेल तिथे दांडगाई करता आली पाहिजे, हे मात्र खरं. पूर्वी बघा एस टीमध्ये धूम्रपान मनाई असा बोर्ड असायचा आणि नेमकं त्याच्या खालीच बसून कोणीतरी सिगरेट पित असायचं. तो एवढा दांडगट असायचा की त्याला कसं सांगावं असा विचार बाकी सगळे करायचे आणि गप्प बसायचे. बहुधा म्हणूनच अमेय लहान असताना मी त्याला सांगितलं होतं की तुमचा अमेय मारतो बाकीच्यांना, अशी तक्रार आली तरी चालेल, पण खाली खेळताना रडत रडत घरी यायचं नाही. काय शिकवण वडिलांची. पण कुठलाच प्रसंग आला नाही खरंच असा. अखेरीस एक मजेशीर आठवण. साधारण दहा वर्षांपूर्वी रियुनियन वगैरे होऊन शाळेतले मित्रमैत्रिणी पुन्हा जवळ आले. मग काय, ट्रिपची टूम निघाली. तर ठरवताना कोणी काही अरे हे रिसॉर्ट महाग आहे असं काही म्हणालं. त्याच्यावर मी म्हटलं अरे काय पैशाची काळजी करता. त्यावर माझा एक मित्र म्हणाला अरे तू धनदांडगा आहेस. खरं सांगतो, मनापासून आनंद झाला मला. धनाने का होईना कोणीतरी आपल्याला दांडगट म्हणाला याचा.
आपणा सर्वांनाही योग्य ठिकाणी योग्य प्रमाणात दांडगट होण्यासाठी शुभेच्छा. मिजो, असाच एक दांडगट दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस संदीप खरे आणि सलील कुलकर्णी यांचं एक उत्कृष्ट गीत आहे, मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही. गातोय आपल्या बोनससाठी अनेक महिन्यांनी माझा मित्र विश्वास जगदळे. गाण्याला एक मस्त रॉक अँड रोलचा ठेका आहे. विश्वासने त्याला साजेसं गाणं म्हटलं आहे. या लघुलेखाची प्रेरणा. या लघुलेखापासून हा नवीन प्रयत्न करणार आहे. अनेक जण मला नेहमी विचारतात की असे विविध विषय लिहायला सुचतं कसं, तर जेव्हा शक्य आहे तेव्हा त्याचं उत्तर लिहीन. आत्ताच परवा वर्तमानपत्र या विषयावर मी नवा काळ ते नवा काळ हा लघुलेख लिहिला. तर मुंबईतली एक जुनी न्यूजपेपर एजन्सी बुवा दांगट यांच्या मालकीची होती. दांगट या आडनावावरून मला दांडगट हा लेख सुचला. नमस्कार.